Hello everyone, welcome back to my channel. आज आम्ही चाललो बाहेर मॅच बघायला. सगळं काही माझ्या नवऱ्याला लास्ट मोमेंटलाच आठवतं आणि लास्ट मोमेंटला मला त्यांनी म्हटलं की आपल्याला मॅच बघायला जायचं आहे. मी त्यांना म्हटलं एवढ्या थंडीमध्ये नको जायला, पण ते काही ऐकत नव्हते आणि फायनली मला त्यांनी रेडी व्हायला सांगितलं. त्यानंतर मी पटापट रेडी झाली आणि बाहेर ना खूप जास्त थंडी आहे आणि एवढ्या थंडीमध्ये यांना मॅच बघायची आहे. ते मला बोलले की स्टेडियममध्ये तुला थंडी लागणार नाही, तिथे ना सगळीकडे हीटर असतात, त्यामुळे तू काही टेन्शन घेऊ नको, स्टेडियममध्ये तुला बिलकुल पण थंडी लागणार नाही. म्हणून मग मी ॲक्सेप्ट केलं आणि आम्ही मग दोघं बाहेर जायला निघालो. आणि बाहेर एवढी जास्त थंडी होती की मला असं वाटत होतं की कशाला मी बाहेर आले म्हणून. इकडे आम्ही पहिली वेळाच आलो होतो आणि मला ना सगळं नवीन नवीन वाटत होतं. आणि इथे रेल्वे स्टेशन पण होतं आणि तिथून ना एक ट्रेन जात होती आणि मला जाम मजा आली ते बघण्यासाठी. आणि इथे ना पूर्ण बिल्डिंग्स वगैरे होते आणि फायनली आम्ही ना स्टेडियमला पोहोचलो. स्टेडियम खूप मोठं होतं आणि एवढे सारे लोकं आले होते इथे की विचारूच नका. त्यानंतर आम्हाला इथे लाईनमध्ये लागावं लागलं एंट्री करण्यासाठी आणि बाहेर एवढं जास्त थंड वारं होतं की उभं राहणं पण मुश्किल होतं. तरीसुद्धा सगळे अमेरिकन लोकं व्यवस्थित लाईनमध्ये उभे होते आणि आपापल्या टर्नचा वेट करत होते. नंतर आमचा टर्न आला आणि आम्ही ना स्टेडियममध्ये एंट्री केली. त्यानंतर खायला वगैरे घेतलं आणि आम्ही स्टेडियममध्ये आलो. इथे एवढी जास्त गर्दी होती की पहिली वेळाच मी एवढे जास्त अमेरिकन लोकं बघत होती सगळे सोबत, कारण याच्या आधी मी कधीच एवढे अमेरिकन लोकं कुठेच बघितले नव्हते आणि मला ना हे सगळं बघून खूप जास्त मजा वाटत होती. पूर्ण स्टेडियम भरलं होतं आणि सगळेजण चीअर करत होते टीमला. आणि हे जे आईस हॉकी होती ना, हे मी पहिली वेळाच बघत होती आणि मला असं वाटत होतं की जसं काही रोबोटच गेम खेळत आहे म्हणून. एवढ्या थंडीमध्ये माझ्याकडून तर चालणं मुश्किल आहे आणि हे सगळे प्लेअर ना त्या आईसमध्ये पूर्ण आईस हॉकी खेळत होते आणि एवढ्या इझी मूव्ह होत होते, असं वाटत होतं की त्यांना तर काही थंडीच लागत नाही आहे म्हणून. त्यानंतर ब्रेक झाला आणि इथे ना कुत्र्यांची रेस होती आणि सगळे त्यांचे पॅरेंट्स ना कुत्र्यांना घेऊन त्या स्टेडियममध्ये आले. मला तर हे सगळं बघून खूप जास्त नवल वाटत होतं, कारण की कुत्र्यांचा एवढा लाड आणि त्यांचे कौतुक मी पहिली वेळाच बघत होती. त्यानंतर गेम स्टार्ट झाला आणि कुत्रे ना इकडे तिकडे पळायला लागले. त्यांना समजत नव्हतं की कुठं जायचं म्हणून. कोणी कोणी खूप जास्त हुशार होते, ते बरोबर आपल्या पॅरेंट्सपर्यंत पोहोचले आणि ते विनर पण झाले. मला हे सगळं बघून ना खूप जास्त मजा येत होती. त्यानंतर परत गेम चालू झाला आणि सगळे अमेरिकन लोक एवढे जास्त चीअर करत होते आणि एवढे जास्त एन्जॉय करत होते की त्यांचा एवढा एन्जॉय बघून ना मला तर खूप छान वाटत होतं. सगळे लोक प्लेयर्सला खूप जास्त चीअर करत होते आणि मोबाईलचा टार्च लावून त्यांना खूप जास्त प्रोत्साहन पण देत होते. त्यानंतर परत गेम चालू झाला आणि गेममध्ये आणखी मजा यायला लागली. एवढे सगळे अमेरिकन लोक मी पहिली वेळाच बघत होती आणि ते पण या स्टेडियममध्ये. याच्या आधी मला एवढे लोक कधीच कुठे दिसले नाही आणि हे लोक ना बाहेर पण निघत नाही, सतत घरातच असतात. त्यामुळे मला तर माहीत पण नव्हतं की मी जिथे राहते तिथे एवढे लोकं पण राहतात म्हणून. त्यानंतर खूप सारे छोटे मुलं खूप जास्त एन्जॉय करत होते आणि हा गेम ना अजूनच रोमांचक होत चालला होता आणि मला तर कळतच नव्हतं की नक्की कोण जिंकणार आहे म्हणून, कारण हे सगळं काही माझ्यासाठी पहिली वेळाच होतं आणि हा गेम पण मी पहिली वेळाच बघत होती. आणि हे सगळे प्लेयर एवढे जास्त फास्ट सगळा गेम खेळत होते आणि असं वाटत होतं की हे एवढं कसं काय खेळू शकतात एवढ्या थंडीमध्ये, मला तर विचारच येत होता. आणि तेवढ्यात दोन टीमच्या प्लेयरमध्ये ना फायटिंग झाली आणि ते ना एकामेकांना एवढे जास्त मारत होते. आणि मला तर असं वाटत होतं की माझ्यासमोर कोणत्या तरी मूवीचा सीनच चालू आहे, पण हे सगळं काही रिअल चालू होतं. आणि मला तर विश्वासच बसत नव्हता की प्लेयर पण एकामेकांना मारतात असं म्हणून. एक प्लेयर दुसऱ्याला एवढा जास्त मारत होता की त्याच्या पूर्ण तोंडातून रक्त आलं आणि ते सगळं रक्त ना त्या सगळ्या आईसवर पडलं. आणि एवढं मोठं म्हणजे भांडण झालं त्या दोघांचं की मला तर सुचतच नव्हतं की हे असं सगळं पण होतं म्हणून. हे एवढं मी रक्त वगैरे कधीच बघितलं नव्हतं आणि हे सगळं मी लाईव्ह बघत होती आणि ते पण एका मॅचमध्ये. त्यानंतर ती मॅच थांबली आणि लोकं आले ते सगळं रक्त साफ करण्यासाठी आणि त्यांनी पूर्ण रक्त वगैरे साफ केलं. आणि त्यानंतर ना थोडे गेम वगैरे पण झाले, कुत्र्यांची रेस वगैरे पण झाली आणि त्यानंतर परत गेम स्टार्ट झाला. मला तर विश्वासच बसत नव्हता की गेममध्ये एवढी फायटिंग वगैरे पण होते आणि त्यांना कोणी थांबवलं पण नाही, एवढ्या जोरात ते लोकं फायटिंग करत होते आणि मला तर खूप जास्त भीती वाटत होती. मला तेव्हाचा व्हिडिओ बनवता आला नाही कारण मी ना खूप जास्त शॉक झाली होती, त्यामुळे मला काही सुचलंच नाही की कॅमेरा घेऊन ते शूट करावं म्हणून, कारण हे एवढं सगळं मी लाईव्ह पहिली वेळाच बघत होती, त्यामुळे मला ती क्लिप घेता आली नाही. नंतर मॅच परत स्टार्ट झाली आणि सगळे प्लेयर परत खेळायला लागले आणि सगळे लोकं एवढे जास्त चीअर करत होते आणि पूर्ण स्टेडियम भरलेलं होतं आणि खूप जास्त आवाज होता आणि मला पण खूप जास्त मजा येत होती हे सगळं बघून. आणि असं वाटत होतं की मी कुठे आली आहे म्हणून आणि हे सगळं मला म्हणजे गंमतच वाटत होतं. आणि हे सगळे प्लेयर एवढे फास्ट गेम खेळत होते, ते पण आईसवरून. माझ्याकडून तर उभं राहणं पण होणार नाही त्या आईसवर आणि हे लोकं इझिली एवढं छान मूव्ह होत होते आणि मला हे सगळं बघून ना खूप जास्त मजा येत होती आणि मी ना हे मॅच खूप जास्त एन्जॉय केली. त्यानंतर आम्ही दोघांनी पण मस्त फ्राईज आणि चिकन वगैरे खाल्लं. इथे सगळं मिळालं होतं आम्हाला, कारण कोणतंच फूड ना बाहेरचं अलाव नव्हतं, त्यामुळे आम्हाला इथं सगळं काही घ्यावं लागलं. ते एवढं टेस्टी नव्हतं पण ठीक आहे, ओके ओके होतं. त्यानंतर आम्ही सगळं खाल्लं वगैरे आणि ना शेवटची मॅच चालू झाली आणि शेवटच्या मॅचला ना ऑलरेडी ज्या टीमला आम्ही सपोर्ट करत होतो ना त्या टीमने ऑलरेडी चार गोल मारून झाले होते आणि दुसऱ्या टीमचा एक पण गोल झाला नव्हता. आमचीच टीम विनर होणार होती हे आम्हाला माहीत झालं होतं, म्हणून मग आम्ही घरी यायला निघालो, कारण एवढे सारे स्टेडियमचे लोकं ॲट ए टाईम जर बाहेर आले असते तर आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलो असतो, म्हणून आम्ही मग घरी आलो. आणि असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला हा व्लॉग आवडला का? मला नक्की कमेंट करून सांगा.